मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे, तर कर्क राशीचे मुले आईवडिलांना कशी सांभाळतात? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो सगळ्यांनाच माहिती आहे, कर्क राशी हा चंद्राचा स्वा राशीस्वामी असल्यामुळे या राशीची मुलं भावनिक, संवेदनशील आणि कुटुंब केंद्रित असतात. त्यांना कुटुंब म्हणजे जग असतं. लहानपणी आईच्या कुशीत सुरक्षित वाटतं आणि मोठे झाल्यावर आईवडिलांना सुरक्षित ठेवणं हेच त्यांचं ध्येय असतं. आईसारखी जपणूक. कर्क राशीची मुलं त्यांच्या आईवडिला आईसारखीच जपणूक करतात. आई आजारी असेल तर औषध वेळेवर देतात. वडिलांना थकवा जाणवला तर त्यांना विश्रांती घ्यायला सांगतात. आईला आवडणारे पदार्थ बनवतात किंवा आणून देतात. ही मुलं आईवडिलांच्या लहान सहान गरजा ओळखून त्यांना पूर्ण करतात. मित्रांनो, भावनिक आधार देतात. मित्रांनो, कर्क राशीचे लोक त्यांच्या आईवडील दुःखी किंवा उदास असतील तर ही मुलं त्यांच्या मनातलं ओळखतात. आईवडिलांना डोळ्यात अश्रू आले तरी मुलं शांतपणे तिच्याजवळ बसतात. वडिलांना मन मोकळं करायला आधार देतात. मी आहे तुमच्यासोबत असं सांगून आत्मविश्वास वाढवतात. मित्रांनो, घर आणि सुरक्षितता. मित्रांनो, कर्क राशीच्या मुलांना घराचं महत्त्व खूप असतं. ते घरातील प्रत्येकाला सुरक्षित ठेवतात. आईवडिलांना बाहेर जपाय जायचं असेल तर ते स्वतःसोबत जातात. रात्री उशिरा घरी आला तरी आईवडिलांना काळजी वाटू नये म्हणून फोनवर कळवतात. घरातल्या प्रत्येक गोष्टीची शिस्त आणि जबाबदारी ते नेहमी पाळतात. आईवडिलांच्या आवडीनिवडी. मित्रांनो, कर्क राशीची मुलं आईवडिलांच्या सवयीवर लक्ष ठेवतात. आईला सकाळी चहा हवा, वडिलांना विश्रांती हवी हे नेहमी लक्षात ठेवतात. आईवडिलांच्या वाढदिवशी छोटेखानी सरप्राईज देतात. त्यांच्या आवडीनुसार घरात वातावरण ठेवतात. वृद्धापकाळातील आधार. मित्रांनो, कर्क राशीचे लोक आई वडील वयस्कर झाले की ही मुलं त्यांचा खरा आधार ठरतात. मित्रांनो, त्यांना औषध वेळेवर द्यायला विसरत नाहीत. डॉक्टरांकडे नेणे, तब्येत सांभाळणं हे काम स्वतः करतात. आईवडिलांनी कधीही एकटं वाटू नये हेच त्यांचं ध्येय असतं. मित्रांनो, त्याग आणि समर्पण. मित्रांनो, कधीकधी ही मुलं स्वतःच्या इच्छांचा त्याग करून आईवडिलांच्या सुखाला प्राधान्य देतात. नोकरी किंवा करिअरचा निर्णयही आईवडिलांच्या सोयीने घेतले जातात. स्वतःच्या मित्रांपेक्षा आईवडिलांना वेळ देतात. मित्रांनो, भावनांची जपवणूक करतात. मित्रांनो, कर्क राशीचे लोक हे मुलं हे आईवडील रागावले तरी कर्क राशीची मुलं त्यांना उलट उत्तर देत नाहीत. शांतपणे बोलून त्यांची मनधरणी करतात. घरातलं वाद नको म्हणून आपले मत छो थोडे मागे घेतात. त्यांचा आदर आणि मान राखतात. मित्रांनो, यावर निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीचे मुलं ही मुलांपेक्षा इतर मुलांपेक्षाही जास्त आईवडिलांचे बनतात. त्यांचं प्रेम, काळजी आणि भावनिक जुळलेपण हे आईवडिलांसाठी आयुष्यभराचं आधार ठरतात. मित्रांनो, तुमच्या मनात देखील असे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण ब्लॉग बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.